अभोणा चणकापूर रोडवरील हॉटेल नानाज समोरील रस्त्यावर खड्डे पडल्याची तक्रार स्थानिकांनी प्रबंधभूमी महाराष्ट्र न्यूजकडे केली होती. तक्रार प्राप्त होताच प्रबंधभूमी महाराष्ट्र न्यूजने सार्वजनिक बांधकाम विभाग कळवण येथील अधिकारी HK Thackeray यांच्याशी संपर्क साधून याबाबत माहिती दिली. माहिती मिळताच सार्वजनिक बांधकाम विभाग कळवण येथील अभियंता बिरारी साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली अधिकाऱ्यांनी घटनास्थळाची पाहणी करून त्या ठिकाणी कॉन्ट्रॅक्टर शेलार यांच्या माध्यमातून तात्काळ काम चालू केले आणि आज दिनांक 17 जानेवारी 2024 रोजी त्या ठिकाणी काम मार्गी लावले आहे. गेल्या काही दिवसांपूर्वी याच ठिकाणी छोटे मोठे अपघात झाल्याच्या घटना देखील घडल्या होत्या. सार्वजनिक बांधकाम विभागाच्या अधिकाऱ्यांनी त्या घटनेची दखल घेतली व तात्काळ मार्गी लावले आहे. अधिकाऱ्यांनी दखल घेऊन तात्काळ काम मार्गी लावल्याबद्दल स्थानिक रहिवासी तसेच कांदा व्यापारी मनोहर शेठ पवार यांनी सार्वजनिक बांधकाम विभागाचे अधिकारी HK Thackeray, Krishna Thackeray, contractor Shelar तसेच प्रबंधभूमी महाराष्ट्र न्यूजचे आभार मानले आहेत. प्रबंधभूमी महाराष्ट्र न्यूजसाठी कळवण विभागीय संपादक प्रकाश बागुल, अभोणा, कळवण.
सांगितलं होते की इथे मोठा खड्डा पडला आहे, 2-3 इथे ॲक्सिडेंट झालेले, 1-2 लोक जीव गेलेले आहे. त्यांनी ताबडतोब सार्वजनिक बांधकाम खात्याचे अधिकारी ठाकरे साहेब आणि कॉन्ट्रॅक्टर साहेब शेलार यांना कळवून त्यांनी ताबडतोब या रस्त्याचं डागडुजीकरणाचं काम लवकरात लवकर त्यांनी सांगितल्याबद्दल पूर्ण केलं. त्याबद्दल सार्वजनिक बांधकाम खात्याचे व कॉन्ट्रॅक्टर साहेबांचे आम्ही आभारी आहेत.